लक्ष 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 लक्ष.
सुखदेव अण्णा वराडे यांचा शिवसेनेत प्रवेश, एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईत स्वागत. नाशिक जिल्ह्यातील एकलहरे गावातील प्रतिष्ठित नेते सुखदेव अण्णा वराडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे स्थानिक राजकारणात शिवसेनेची ताकद वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबईतील कार्यक्रमानंतर नाशिकमध्येही योगेश दादा कदम यांच्या हस्ते वराडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख लकी ढोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रामा शिंदे, शांताराम कापसे, गणेश बचाटे, शंकर शाली, आनंद कापसे, शैलेश पवार आणि किरण देशमुख यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या विशेष प्रसंगी शिवसेना नेत्यांनी एकजुटीचं महत्त्व अधोरेखित करत सुखदेव अण्णा वराडे यांच्या पक्षप्रवेशामुळे स्थानिक पातळीवरील शिवसेनेच्या कामात नवी ऊर्जा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. वराडे यांच्या राजकीय अनुभवामुळे आगामी काळात पक्षांच्या रणनीतीला बळ मिळेल अशी अपेक्षा आहे. या कार्यक्रमाने एकलहरे परिसरात राजकीय हालचालींना वेग येण्याची चर्चा आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.